नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण Mumbai Police Bharti दोन हजार चोवीस प्रश्नपत्रिका संच ए यामध्ये आपण सादर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात कोठे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये कोठे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नाशिक या ठिकाणी. महाराष्ट्र राज्यामध्ये नाशिक या ठिकाणी आदिवासी विद्यापीठ स्थापन कर-, करण्यात येणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, परीक्षेतील यशाने डॅश डॅश सर्वच आनंदित होतो. परीक्षेतील यशाने डॅश डॅश सर्वच आनंदित होतो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आपण, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, भाकरी या शब्दासाठी अनेकवचनी शब्द सांगा. भाकरी या शब्दासाठी अनेकवचनी शब्द आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे भाकऱ्या. भाकरीचा अनेकवचनी शब्द भाकऱ्या हे होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वर्णम म्हणतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, दुटांगी या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. दुटांगी या शब्दाला समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन पाय असलेला, त्यांना काय म्हणतात? दुटांगी असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, राष्ट्रीय हिंदी दिन कधी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय हिंदी दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चौदा सप्टेंबर या दिवशी राष्ट्रीय हिंदी दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, कोव्हॅक्सिन ही लस कोणी तयार केली? कोव्हॅक्सिन ही लस कोणी तयार केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भारत बायोटेक या कंपनीने कोव्हॅक्सिन ही लस तयार केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, हरित क्रांती ही कशाशी निगडीत आहे? हरित क्रांती ही कशाशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अन्नधान्य उत्पादनाशी हरित क्रांती ही निगडीत आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, मारुती चिंतमपल्ली हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? मारुती चिंतमपल्ली हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे निसर्ग अभ्यासाशी निगडीत आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, भारतात कोणत्या दिवशी अभियंता दिन साजरा करण्यात येतो? भारतात कोणत्या दिवशी अभियंता दिन साजरा करण्यात येतो?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पंधरा सप्टेंबर या दिवशी भारतीय अभियंता दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तो झाड लावतो. अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. तो झाड लावतो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नाम हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, मिहान कोठे आहे? मिहान हे कोठे आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नागपूर या ठिकाणी मिहान आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, देशाची राजधानी नवी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? देशाची राजधानी नवी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सातेशी मार्लिना सिंह यांची दिल्लीच्या मुख्य म्हणजे नि मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, तांबड्या रक्तपेशी म्हणजे कोठे तयार होतात? तांबड्या रक्तपेशी हे कोणत्या ठिकाणी तयार होतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अस्थि मज्जेमध्ये तयार होतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, ओडिशा राज्याच्या सरकारने महिलांसाठी कोणती योजना सुरू केलेली आहे? ओडिशा राज्याच्या सरकारने महिलांसाठी कोणती योजना सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सुभद्रा ही योजना सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार होते? भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये म्हणजे कलमानुसार होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कलम तीनशे चोवीस नुसार होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आलेले आहे? पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान हे पंच पेंच राष्ट्रीय उद्यानास नाव देण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोण एकोणीस मित्रांनो, दुसरी गोलमेज परिषद डॅश साली भरली. दुसरी गोलमेज परिषद डॅश साली भरलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे एकतीस साली ही दुसरी गोलमेज परिषद भरलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकलेला आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तोरणा हा सर्वप्रथम किल्ला जिंकलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, उपराष्ट्रपती हे डॅडॅचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. उपराष्ट्रपती हे डॅडॅचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे राज्यसभेचे अध्यक्ष असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, व्ही कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी निगडीत आहे? व्ही कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे धवल क्रांतीशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, खालीलपैकी हात या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. खालीलपैकी हात या शब्दाला समानार्थी शब्द नसलेला आहे, कोणता आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पद. पद काय आहे? हे हात या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, मिलिंद या शब्दाला समानार्थी नसणारा शब्द कोणता आहे? मिलिंद या शब्दाला समानार्थी शब्द नसलेला शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अभि. काय आहे? अभि हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, मस्तक हा डॅडॅश शब्द आहे. मस्तक हा डॅडॅश शब्द आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तत्सम. कोणता आहे? तत्सम हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, हु वेअर the Shudras हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? हु वेअर the Shudras हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हु वेअर the Shudras हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, खालील शब्दापैकी दर्शक सर्वनाम कोणते आहे? खालील शब्दापैकी दर्शक सर्वनाम कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तो. तो काय शब्द आहे? दर्शक सर्वनाम आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, रक्तक्षय म्हणजे काय? रक्तक्षय म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे होमो हिमोग्लोबिन कमी होणे, त्यांना रक्तक्षय असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, आंध्र प्रदेश राज्याची नवनियुक्त राजधानी कोणती आहे? आंध्र प्रदेश राज्याची नवनियुक्त राजधानी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अमरावती ही आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा योग्य अर्थ द्यायचा आहे. राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला द्यायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे रोजच्या गोष्टीचे नावीन्य वाटत नाही, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, तीस जानेवारी या दिवशी कोणता दिन साजरा करण्यात येतो? तीस जानेवारी या दिवशी कोणता दिन साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हुतात्मा दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, खरे खोटे या सामासिक शब्दाचा समास ओळखायचा आहे. खरे खोटे या सामासिक शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे द्वंद्व समास आहे. काय? खरे खोटे हे द्वंद्व समास आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते? मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नवाब सलीमुल्ला हे संस्थापक होते. मुस्लिम लीगचे नवाब सलीमुल्ला हे संघटनेचे संस्थापक होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, खालीलपैकी कोणता काव्यगुण नाही? खालीलपैकी कोणता काव्यगुण नाही?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अद्भुत. काय आहे? अद्भुत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, तुळापूर येथे डॅश डॅश नद्यांचा संगम आहे. तुळापूर येथे डॅश डॅश नद्यांचा संगम आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे भीमा व इंद्रा इंद्रायणी या नद्यांचा संगम या तुळापूर या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? भाटघर धरण हे कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे येळवंडी. भाटघर धरण हे येळवंडी नदीवर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, लिंबू हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? लिंबू हा शब्द कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे परिभाषी या शब्दामध्ये मोडतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, आडनाव हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? आडनाव हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे उपसर्ग घटित. उपसर्ग घटित हे शब्द आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, मुंबई हे कोणत्या रेल्वे झोनचे मुख्यालय आहे? मुंबई हे कोणत्या रेल्वे झोनचे मुख्यालय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मध्य रेल्वे व पश्चिम रेल्वेचे मुख्यालय हे आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, तापी नदीचे उगमस्थान कोणत्या ठिकाणी झालेले आहे? तापी नदीचे उगमस्थान कोणत्या ठिकाणी झालेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बैतूल जिल्हा या ठिकाणी झालेले आहे. तापी नदीचे उगमस्थान बैतूल जिल्हा या ठिकाणी झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकेचाळीस मित्रांनो, कोहिमा शहर कोणत्या राज्याची राजधानी आहे? कोहिमा शहर हे कोणत्या राज राज्याची राजधानी आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नागालँड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीस मित्रांनो, थार हे वाहन कोणत्या कंपनीचे उत्पादन आहे? थार हे वाहन कोणत्या कंपनीचे उत्पादन आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे म्हणजे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे थार हे उत्पादन कंपनीचे आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस मित्रांनो, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? कर्नाळा किल्ला हे कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रायगड या जिल्ह्यामध्ये कर्नाळा किल्ला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस मित्रांनो, बालकवी हे कोणाचे टोपण नाव आहे? बालकवी हे कोणाचे टोपण नाव आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे त्रिंबक बापूजी ठोंबरे हे म्हणजे बालकवी आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस मित्रांनो, फोर्स वन या महाराष्ट्र राज्याच्या दहशतवादी विरोधी विशेष कृती दलाचे मुख्यालय कोठे आहे? फोर्स वन या महाराष्ट्र राज्याच्या दहशतवाद विरोधी विशेष कृती दलाचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मुंबई या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस मित्रांनो, समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रत्नाकर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस मित्रांनो, सामाजिक न्याय दिन महाराष्ट्रामध्ये कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? सामाजिक न्याय दिन महाराष्ट्रामध्ये कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे शाहू महाराज हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस अठ्ठेचाळीस मित्रांनो, मीराबाई चानू ही प्रसिद्ध खेळाडू कोणत्या राज्याची रहिवासी आहे? मीराबाई चानू ही प्रसिद्ध खेळाडू कोणत्या राज्याची रहिवासी आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मणिपूर या राज्याची राज म्हणजे खेळाडू आहे, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास मित्रांनो, मरावे परी कीर्तिरूपे उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते आहे? मरावे परी कीर्तिरूपे उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे परी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नास मित्रांनो, स्वतःशी केलेले भाषण म्हणजे काय? स्वतःशीच केलेले भाषण म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे स्वगत हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले पन्नास प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला पडणारे आणि विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.